जैन धर्मियांचे श्रद्धास्थान आणि भगवान महावीरांचे पुरातन जैन मंदिर असलेले हे गाव आहे डासाळा. उदयनगर जिल्हा परिषद सर्कलमधील हे गाव अंतर्गत रस्ते व वीज समस्येने त्रस्त होते. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार माननीय सौ श्वेताताई महाले पाटील यांनी या दोन्ही समस्या सोडवण्यासाठी 25/15 योजनेतून निधी आणून अंतर्गत रस्त्यांचे बांधकाम पूर्ण केले असून गावठाणात 100 केव्हीएचे रोहित्र बसवून विद्युत पोल व तारा ओढण्याचे काम सध्या सुरू आहे. डासाळा गावाला पाणी पुरवठ्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी आणि सिंचनासाठी जलसंधारण महामंडळाच्या माध्यमातून द्वारयुक्त सिमेंट बंधारेही माननीय आमदार सौ श्वेताताईंनी बांधले आहेत. येथील हनुमान मंदिरासमोरील सभामंडप, पेव्हर ब्लॉक बसवणे, सामाजिक न्याय योजनेतून पंचशील ध्वजासमोर पेव्हर ब्लॉक, गावातील सिमेंट रस्त्यासह स्मशानभूमीत सिमेंट बेंच बसवले आहेत. गवळा ते डासाळा व डासाळा ते अमडापूर या रस्त्यांची कामे सुरू आहेत. खरं तर डासाळा ते अमडापूर या रस्त्याची मागणी गेल्या 50 वर्षांपासून येथील नागरिक करत होते, परंतु काँग्रेसच्या विदर्भ विरोधी धोरणामुळे ही मागणी कुणीही पूर्ण केली नाही. अखेर माननीय आमदार सौ श्वेताताईंनी डासाळा ते अमडापूर हा रस्ता मंजूर करून आणला आणि एवढ्यावरच न थांबता त्याचे डांबरीकरणही सुरू झाले आहे. शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या असलेल्या पाणंद रस्त्यांची कामे माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी पूर्ण केल्यामुळे गावकरी समाधान व्यक्त करत आहेत. डासाळा येथील ग्रामीण मार्गांसह काही विकास कामे प्रगतीपथावर असून ती लवकरच पूर्ण होतील.